जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल किंवा तुम्हाला जुना लिंक मोबाईल नंबर चेंज करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार उपयोगी आहे. UIDAIच्या 1 सप्टेंबर 2025पासून आधारमध्ये काही चेंजेस करायचे असतील तर बऱ्याच नियमात बदल केला आहे. जी आज मी प्रोसेस सांगणार आहे मोबाईल नंबर लिंकच्या बाबतीत, त्या प्रोसेसऐवजी दुसरी प्रोसेस खूप त्रासदायक आणि तुमचा वेळ घालवणाऱ्या आहेत. चला तर प्रोसेस बघू आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी तुमच्या ब्राउझरमध्ये टाईप करा माय आधार, तुम्हाला ही वेबसाईट दिसेल, याला क्लिक करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करून सुद्धा तुम्ही या वेबसाईटवर याल. या साईटवर आल्यावर थोडं खाली स्क्रोल करा, तुम्हाला हा ऑप्शन दिसेल बुक अँड अपॉइंटमेंट, याला क्लिक करा. तुम्हाला मी ही प्रोसेस का सांगत आहे तर एकमात्र हीच प्रोसेस सहज, सुलभ आणि बिना झंझटची आहे. दिवसभर लाईनमध्ये उभे राहण्यापेक्षा ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्या आणि VIP वाणी एंट्री घेऊन तुम्ही तुमचा मोबाईल नंबर लिंक किंवा चेंज करू शकता. चला तर मग प्रोसेस बघू. या ठिकाणी आल्यावर सिटी आणि लोकेशनवर क्लिक करा. या ठिकाणी तुमच्या सर्वात जवळ जे कोणते आधार सेंटर असेल ते सिलेक्ट करा. यानंतर प्रोसीड टू बुक अपॉइंटमेंट या ऑप्शनवर क्लिक करा. यानंतर आधार अपडेट या ऑप्शनवर क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही जो मोबाईल नंबर लिंक करायचा आहे तो नंबर टाका. खाली कॅप्चा जसा आहे तसा टाका. जनरेट OTPवर क्लिक करा. तुमचा मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो टाका आणि व्हेरीफाय OTPवर क्लिक करा. इथे रेसिडंट टाईपमध्ये रेसिडेंटवर क्लिक करा. इथे आधार नंबर एंटर करा. इथे आपले नाव टाका जसे आहे तसे आधारावर. त्यानंतर तुमची जन्मतारीख टाका. ॲप्लिकेशन व्हेरिफिकेशन टाईपमध्ये डॉक्युमेंटला निवडा. स्टेटमध्ये तुमचं राज्य निवडा, सिटीमध्ये तुमचं शहर, त्यानंतर तुमचं आधार सेंटर निवडा. नेक्स्ट बटनावर क्लिक करा.
या ठिकाणी आपल्याला पर्सनल डिटेलचा ऑप्शन येईल, याला इथे आपल्याला टिक करायचं आहे का आपल्याला आपल्या आधारमध्ये काय अपडेट करायचं आहे, तर आपल्याला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे. त्यासाठी न्यू मोबाईल नंबर समोर टिक करा. आता आपल्यासमोर ॲप्लिकेशन फी आली आहे 50 रुपये. इथे आपला ईमेल ID टाका आणि नेक्स्ट बटनावर क्लिक करा. इथून आपण अपॉइंटमेंट आणि तारीख आणि वेळ निवडू शकतो. तुमचा सोयीनुसार तुम्ही कोणत्या तारखेला आधार सेंटरवर जाऊ शकता ती तारीख निवडा. लाल कलरमध्ये जो टाईम आहे तो बुक झालेला आहे, हिरव्या कलरमध्ये अवेलेबल आहे असं दाखवत आहे. तो टाईम सिलेक्ट करा. या ठिकाणी दाखवेल तुम्ही सिलेक्ट केलेली तारीख आणि वेळ. त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करा. इथे तुमची माहिती दाखवेल, ती सबमिट करा. त्यानंतर ओके बटनावर क्लिक करा.
त्यानंतर ऑनलाईन पेमेंट करा. इथे पे यूला क्लिक करा. त्यानंतर UPIला क्लिक करा. मेक पेमेंटला क्लिक करा. त्यानंतर फोनपेला क्लिक करा, पेमेंट करा. आता आपली 50 रुपयाची पेमेंट कंप्लीट झालेली आहे. ॲप्लिकेशन फॉर्मला क्लिक करा. आता आपलं अपॉइंटमेंट सक्सेसफुली झालं आहे. याची स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा प्रिंट काढा आणि जातानाही प्रिंट घेऊन जा. तर अशा प्रकारे अपॉइंटमेंट काढून तुम्ही निवडलेल्या तारखेला आणि निवडलेल्या वेळेला आधार सेंटरवर जा आणि मोबाइल नंबर लिंक करा. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.